मुंबई विधानभवन आमदार निवास आकाशवाणी कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करणारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन केले. सोलापुरातल्या चार हुतात्मा चौकात शिवसैनिकांनी गायकवाड यांचा उपरोधक सत्कार करत कॅन्टीन केसरी नावाचं किताब देऊन त्यांना विटंबन केलंय. यावेळी शिवसैनिकांनी sanjay gaikwad यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजीही केली आहे.
मिंदे गटाचा भडवा,
ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे.
भडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला.
सोलापूरच्या चार हुतात्मा चौकात उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलंय. विधान भवनाच्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला खराब जेवणाच्या कारणावरून बेदम मारहाण केल्याच्या घटनेनंतर sanjay gaikwad यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही, याचा निषेध म्हणून शिवसैनिकांनी गायकवाड यांचा उपरोधिक सत्कार करत त्यांना कॅन्टीन केसरी नावाचा किताब दिला. यावेळी शिवसैनिकांनी गायकवाड यांचं विडंबन करणारी पोस्टरही फडकावली. शिवसैनिकांनी प्रश्न उपस्थित केला की शालेय पोषण आहारात आळ्या किडे आढळतात तेव्हा sanjay gaikwad यांना राग का येत नाही आणि संबंधित मंत्र्याला ते का मारत नाहीत? या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी गायकवाड यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. या प्रकरणामुळे सोलापूरसह राज्यभरात राजकीय वातावरण तापलं आहे. त्यावर आता शिंदे गट आणि सरकार काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मिंदे गटाचा भडवा sanjay gaikwad गेल्या अनेक वर्षापासून, पण पूर्वी त्याचा जन्म ठाकरे ब्रँडमुळे झाला. ज्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे 3 वेळा आमदार केलं, परंतु हा भडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला आणि मिंदे गटात जाऊन 50 खोक्याला विकला गेला. ह्या माणसांनी स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी, नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, पण या भडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा, ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला दखलपात्र म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनाम केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या भडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे. परंतु त्याला कॅन्टीन केसरी ही बहुमान आम्ही दिलेला आहे. कॅन्टीन केसरी म्हणजे जो चड्डी बनियन गँग, जो मुंबईमध्ये चड्डी बनियन गँग आहे, जे मोबाईल चोरणारे आहेत, पैसे चोरणारे, गाड्या चोरणारे, अशातला हा भडवा आहे. ह्या भडव्याला या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात फिरू तर देणार नाही.
विधान भवनाच्या आवारात असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून संजय गायकवाडने टॉवेल बनियनवर जाऊन मारामारी केली, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली.
याचा गुन्हा अदखलपात्र म्हणून दाखल झालेला आहे. आम्हाला वाटतं की त्याला खरं खरं तर मृत्यूस कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल व्हायचा होता. आणि दुसरी बाब अशी की रोज पेपरमध्ये बातम्या येतात की जे विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला जातो त्या आहारामध्ये आळ्या येतात, किडे येतात, सडलेलं धान्य असतंय. त्या ठिकाणी संजय गायकवाडला राग येत नाही. ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे आणि अशा आमदाराला राज्यपालांनी बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेना आज करत आहे.